मुंबईची ट्रॅफिक. मुंबई. चला बसलो टॅक्सी. बघा टॅक्सी पकडून आपण चाललोय लाईट मार्केटला. मुंबई
आमची मुंबई.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलोय सी एस टीला. आता आपण चाललोय लाईट मार्केट म्हणजे धोबी तलाव ना, धोबी तलाव मार्केटला. चला आता बघा शेट आमचा बघा पुढे ट्रॅफिक आहे म्हणून आपण इथे उतरलोय. तीस रुपये स्टेशनवरून आपण इकडे आलो. तर काय आता आपण पोहोचलो लाईट मार्केटमध्ये. आता इकडनं आपल्याला घ्यायचं काय, लाईटच घ्यायचं ना फक्त. लाईट स्वस्त मिळतात, तर बघू रेट तुम्हाला दाखवतो मी काय आहे. आणि लाईट घेतला की आपण जाणार आहोत काय झुंबर घ्यायला ना, झुंबर घ्यायचं आपल्याला. बघा नवीन नवीन पॅटर्नची झुंबर असतील तर बघू काय रेट आहे ते. लाईटचा रेट पण तुम्हाला दाखवतो मी. गणपती आले आहेत, इथनं चालत चाललो आपण. समोर तिकडे टॅक्सीतनं उतरलो.
काय अडॅप्टर
अडेप्टर कौन सा अडेप्टर है?
ये त्याला सांग.
हा
कौन सा अडेप्टर चाहिए?
अडॅप्टर आहे,
कम हो होएगा देखो.
बॉक्स दे इकडे. पाच मीटर चालेल. किती कवराला बोल?
एकशे साठ रुपये बोलले तो आपल्याला आपल्याला बोललो.
एकशे साठ रुपये. आणि
कितने पीस चाहिए आपको?
मेरे को
ह्यो कितीला आहे?
ये अस्सी रुपये है.
हा पण याच्यावर पण पाच मीटर चालेल. हा ऐंशी रुपये.
पर हाजी हेलोजन करना पड़ी.
गणपती तयारी आता घेतल्या पण दोन, याच्यावर चालेल दहा मीटर. घरी अजून आहेत तरी पण नवीन घेतो. आणि इथे लाईट्स बघा, फोकस बघा, मल्टी कलरमध्ये दीडशे.
तीन सौ रुपये
हा पण दीडशे रुपयाला. पण हा मस्त मल्टी कलरमध्ये आहे, दीडशे रुपये. अडॅप्टर घेतले आपण पाच पाच मीटरचे दोन. स्ट्रीप लाईट आपल्याला भेटली नाही, आपण पुढे बघतोय आता. तेच अडॅप्टर आहे ना आपल्याकडे साडेतीनशे चारशे रुपयाला आहे. तेच अडॅप्टर इथे एकशे साठला. विचार करा आता किती पैसे वाचले. लाल, ब्ल्यू, पर्पल, ग्रीन आणि वॉर्म व्हाईट.
ऊपर बीच में लगा है वो गोल वाला है ना, गोल वाला
ते बल्ब आहे ते ग्रीनवाला घेतो आपण. मोबाईल फोकस नाही करत.
दांडीला होल्डर जायचा लागेल ना. हा होल्डर आहे ना, होल्डर आहे ते ऑलरेडी.
आणि एक स्ट्रीप साठ रुपयाला बल्ब आहे.
ते काय ते एक वाला गोल कवडाला ये बघ.
आर जी बी एकशे पंच्याहत्तर रुपये. भाईने कधी जत्रा गेली, जत्रा जीवाची. पाच मीटरचे एकशे पंच्याहत्तर रुपये. चार घेतोय आपण.
जब पैसा रहेगा तुम्हारे तो भेजूंगा यार, टेंशन नहीं लो.
आपले आर जी बी, हे आर जी बीचं हे पन्नास रुपये सेट,
हाँ उसके नीचे, हाँ कितना चाहिए तुझे? हेलो, अरे देख इधर ही इधर ही मिला.
पन्नास रुपये. लस्सी पिवायला थांबले आहे, मँगो लस्सी. कशी आहे टेस्ट? कशी आहे टेस्ट? कशी आहे?
बढ़िया है.
भारी आहे. आता आपण चाललोय लोहार चॉलला. लोहार चॉल ना? लोहार चाल. हा, लोहार चॉलला. तिथे आता बघूया. हा बोलतो गणपतीचं डेकोरेशन सामान तिकडे मिळतं.
हाँ इधर छोड़ रहा है, इधर आप चले जाओ इधर.
ओके.
हाँ?
आता आपण जातो झुंबर, झुंबर घ्यायचा. सेटिंग ते आहे स्वस्त भेटतात. आता बघू कितीला भेटते तो. स्वस्तात नाही नक्की बघू आता, दाखवतो तुम्हाला झुंबर.
पचास रुपये।
ये ढाई सौ रुपये का किती मीटर आहे तो?
ये है बीस मीटर, ये दो सौ पचास।
दो सौ पचास.
हाँ, ये भी बीस मीटर है।
मल्टी कलर ये है ना सौ रुपये का.
ये वाला आएगा तीन सौ का, तीस मीटर है।
तीस मीटर.
हाँ, ये वाला आएगा तीन सौ का, ये भी तीस मीटर है।
कि, किती मीटर आहे? हां,
ये वाला आएगा चार सौ का, चालीस मीटर है।
चाळीस मीटर का चारशे. आणि हे
ये डेढ़ सौ डेढ़ सौ दो सौ दो सौ।
हे किती मीटर आहेत?
हे बीस मीटर है, बीस मीटर, ये बीस मीटर और ये तीस मीटर।
हे वीस मीटरचे दीडशे दीडशे रुपयाला आहे. आणि स्ट्रीप लाईट ही आपली
हे पन्नास रुपये मीटर।
ती हां पन्नास रुपये मीटर.
हाँ, पाँच मीटर का तीस मीटर का रोल आता है, तीस मीटर का रोल आता है, वो पड़ता है आपको हज़ार रुपये का।
आणि पूर्ण किती ते पाच मीटरचं असतं ना? अच्छा. आणि हे
ये बल्ब आएगा रोटेटिंग वाला गोल्डन कलर का डेढ़ सौ, वन फिफ्टी, एंड छोटा वाला आएगा वन थर्टी, और ये वाला रेगुलर वाला आएगा सौ रुपये का। एंड ये रस्सी वाला होल्डर है, हैंगिंग बल्ब दो सौ रुपये का सेट है एक पीस का। तीन पीस का लेंगे कि हज़ार रुपये का आएगा प्लेट। एंड ये लीप कर्टन है, लीप कर्टन टू फिफ्टी का है, दस लड़ी आएगा।
हे कसं आहे? दोनशे पन्नास.
हाँ, दोनशे पन्नास, दस लड़ी आएगा, दस फीट आएगा,
हे बघा गणपतीला मस्त आहे, दोनशे पन्नासला, एकदम लाईट आहे त्याच्यामध्ये.
लंबा आएगा।
हे बघा आठशे रुपये. किती फीट आहे ते? सहा फुटाचा, दीडशे रुपये जोडी. अरे यो तुम्हाला काही बघ व्हिडिओ बनवून देणं. हे बघ एक मिनिट, एकशे भाव विचारला का बाईला की आवाज देतोय. हा गोल्डन मध्ये आहे ना तो बाराशे रुपये, सहा फूट.
ये भी है डिजाइन भाव ये
हा रेटमध्ये आहेत. झाला बाईने एकदा फायनली केला. हे बघ सिलेक्ट तीन हजार चारशे.
ये चार वोल्ट का बल्ब है, नाइन वोल्ट डालेंगे ज्यादा लाइट आएगी,
ज्यादा है छोटा रोल आएगा। हाँ, और वो बड़ा वाला पट्टी है ना, दो दो मीटर का पट्टी है।
नाइन नाइन वोल्ट डालेंगे तो ज्यादा आएगी, इससे डबल हो जाएगा।
और ये जो पाँच मीटर ये ना उसको पूरा।
के साथ आ रही है, छोटा छोटा वो रखते बड़े की जगह नहीं रहता ना।
तर साडेचार हजार, चार हजार
एक भी आएगा ऊपर।
आणि आपला घेतला चौतीसशे रुपये.
हाइट एडजस्टेबल आता है, जितना कम ज्यादा आ जाएगा ना, आ जाएगा।
बल्ब आ जाएगा वो ले ले फोटो।
जब आप
चार वाजता इथे बसलोय. चार वाजल्यापासून भाई फिरवते अजून. फायनली एकदा तो झाला, घेतला नाही झुंबर. त्याने आहे ना बटरफ्लायचा झुंबर बघला होता तुर्भ्याला, तो चार हजार साडेचार हजाराला देत होता. साल्याने घेतला नाही. नाया तोच झुंबर आहे सात हजाराला. काय बोलायचं याला सांगा. तर हे सगळे फुलांच्या माला आहेत, ते आठशे पासून स्टार्टिंग आहे ते अठराशे पर्यंत. हे बघ, हे झुंबरसाठी यांनी दुपारची रात केली.